आजच्या आधुनिक यांत्रिक युगात माणूस माणसापासून दुरापास्त झालेला आहे. आज हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो ही विकृती वाढत चाललेली आहे. मोठमोठ्या शहरांमध्ये केवळ हम दो आणि हमारा एक, तोही झाला तर नेक, नाहीतर दुनिया सब तमाशा देख अशी गत आहे. मात्र या सगळ्याला शह देण्याचा प्रयत्न कोकणातील कुटुंबियांनी केलेला आहे. सध्या कोकणात गणपतीची धामधूम सुरू आहे. गणेशोत्सव काळात प्रत्येक चाकरमणी आपल्या मूळ गावी परत येतो. अशातच तो आपल्या गावी येऊन आपल्या मूळ जे घर आहे त्या घरात 10 दिवस आपल्या सर्व नातलगांसोबत घालवतो. सावंतवाडी तालुक्यातील आजगाव येथील गुरुनाथ वाटजी यांचं मोरजकर कुटुंबीय एक आदर्श कुटुंब आहे. तब्बल 3.5पेक्षा जास्त डझन माणसं एकाच घरात राहतात. येथे नोकरीच्या निमित्ताने बाहेर गेलेली सर्व भावंड एकत्र येऊन एकाच चुलीवर स्वयंपाक केला जातो. भावाभावात कितीही वैयक्तिक मतभेद असतील ते दूर करून एकत्र राहणे, एकत्र स्वयंपाक करणे, जेवणे आणि छान गप्पा गोष्टी करणे हा इथला नियम. गुरुनाथ वाटजी यांच्या कुटुंबियांनी आणि सर्व नातलगांनी समाजामध्ये आदर्श कुटुंब पद्धतीचा, अर्थातच एकत्र कुटुंब पद्धतीचा एक छान असा आदर्श निर्माण केला आहे. त्याचाच आढावा घेतलाय सत्यार्थ महाराष्ट्राने. पाहूयात. नमस्कार. कोकण म्हटलं की विविध संस्कृतींनी नटलेलं स्वर्ग. अर्थातच कोकणातला सर्वात मोठा उत्सव म्हणजे लाडका बाप्पाचा उत्सव. आणि लाडका बाप्पाला भेटण्यासाठी आणि निरोप देण्यासाठी तमाम कोकणवासीय एकत्र येत असतात. गुण्या गोविंदाने 10 दिवस, 11 दिवस ते एकत्र येऊन बाप्पाचा हा उत्साह द्विगुणित करत असतात. अर्थातच एकत्र कुटुंब पद्धती ही कोकणात पाहावयास मिळते. अलीकडच्या काळामध्ये फ्लॅट सिस्टीममध्ये राहणारी लोक नाती विसरतात. मात्र आपण आज आजगावच्या या एका कुटुंबाला भेटणार आहोत, ज्या कुटुंबाने एक आदर्श निर्माण केलेला आहे. तब्बल 25 ते 30 कुटुंबीय सदस्य एकत्र येऊन गुण्या गोविंदाने कितीतरी वर्ष हा गणपती बाप्पाचा सण एकत्र साजरा करत आहेत. गुरुनाथ वाटजी यांच्या दाराशी आपण आहोत. आजगावमधील हे सुप्रसिद्ध नाव, अनेक लोकांना दिशा दाखवणारं हे व्यक्तिमत्व आणि मोरजकर कुटुंबीय म्हणून ते प्रसिद्ध आहेत. आजगावच्या या वाटजी कुटुंबियांशी आपण आज संवाद साधणार आहोत. खरं तर पुणेहून आणि वास्कोहून त्यांचे कुटुंबीय सदस्य आलेले आहेत. वास्कोचे कुटुंब काल सहावा दिवस म्हणजे पाचव्या दिवशी त्यांच्या गणपतीला विसर्जित करण्यात आलं आणि सहाव्या दिवशी ते वास्कोला परत गेले. मात्र पुणेकर कुटुंबीय आजही या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. प्रत्यक्ष भेटूया वाटजी कुटुंबीय. आपण आजगाव येथील मोरजकर कुटुंबियांशी संवाद साधणार आहोत. गणेशोत्सवाचा आज सातवा दिवस आहे. पाचव्या दिवशी विधिवत बाप्पाचं पूजन करून गणपती बाप्पाचं विसर्जन कुटुंबियांनी केलेलं आहे. मात्र पुण्याहून त्यांचे सदस्य आणि वास्कोचे सदस्य सुद्धा या ठिकाणी आले होते. काल विधिवत पूजन करून विसर्जन करून वास्कोचं कुटुंब आपल्या मूळ गावापासून ते वास्कोला स्थलांतरित झालेलं आहे नेहमीप्रमाणे. पुणेकर कुटुंबीय सदस्य सुद्धा या ठिकाणी आहेत. छोटे छोटे त्यांचे बालकं सुद्धा या ठिकाणी आहेत. अनेक म्हणजे जवळपास 25 ते 30 सदस्यांचा हा समूह आजगावमध्ये एक वेगळ्या पद्धतीने आदर्श घालून देतोय. आपण म्हणतो की आज अलीकडच्या काळात हम दो हमारे दो, माँ बाप को फेक दो ही विकृती वाढत चालली आहे. परंतु आई बाबांसोबत तिसऱ्या पिढीत सुद्धा संस्कार आणि एकत्र कुटुंब पद्धती कशी असावी याचा एक आदर्श नमुना पाठ या गुरुनाथ वाटजी यांच्या संपूर्ण कुटुंबियांनी घालून दिलेला आहे. आपण थेट जातो आहे गुरुनाथ वाटजी यांच्याकडे, जे या कुटुंबियांचे मेन पिलर आहेत. त्यांचे मोठे बंधू दादा सुद्धा आहे. जवळपास 85 वर्ष आज दादांचं क्रॉस झालेलं आहे. तिसरे भाऊ जे गुहागरहून पुण्याला राहतात. आता तीनही भावंड या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यांचे मुलं सुद्धा या ठिकाणी आहेत, सुना पण आहेत आणि त्यांच्या सौभाग्यवती काकी सुद्धा या ठिकाणी आहेत. छोटे छोटे गणेश भक्त सुद्धा या ठिकाणी. आपण सगळ्यांशी बोलूया. आपण थेट जातो आहोत गुरुनाथ वाटजी. गुरुमालक, खरं तर आजगाव म्हटलं की गुरुनाथ वाटजी हे एक वेगळं नाव आहे, भारदस्त नाव आहे आणि वाटजी म्हणजे इतरांना वाट दाखवणारा आणि एक वेगळा गुरुनाथ, त्या नावातच फार मोठी महती आहे. अनेक वर्ष आम्ही तुम्हाला ओळखतो की या गावामध्ये तुमच्या कुटुंबियांकडे पाहताना लोक आदर्शाने पाहतात. आज गणपती गणेशोत्सव आता संपण्यात काही दिवस शिल्लक आहेत, परंतु आपले पुतणे, आपले बंधुराज सुद्धा या ठिकाणी आहेत. गणपती बाप्पा या दरवर्षी येतात आणि दरवर्षी आपल्या कुटुंबियांना एकत्र आणतात. काय सांगाल?
काय तसं पण छान वाटतं जरा.
सगळे लोक एकत्र येतात.
लोक एका ठाणी येतात, 30-35 लोक पानाबरोबर बसतात बैठकीला, हाच आनंद, आणखी काय.
गणपती बाप्पाकडे यावर्षी काय मागितलं?
काय नाही, अशीच सेवा चाकरी करून अशीच सद्बुद्धी देऊन चांगलं हे करा.
दादा, 85 वर्ष वय दादांचं, पण दादा आज पण शेतात काम करतात. दादा, हे सगळं काम करत असताना, कुटुंबियांचा हा सगळा गाडा चालवत असताना काय इतरांना काय सांगाल?
काय सांगणार, आदर्शपणा, आदर्शपणा असा बा ह्या हे करा, एकमेकांना मदत करा, करा एकत्र आपलं म्हणून.
आदर्श पाळा. सगळ्यांनी एकमेकांना साथ. बरं.
आपलं म्हणून हो.
तिसरे बंधुराजे त्यांच्याशी पण आपण बोलूया. काका, आज अलीकडे सध्या मोठ्या मेट्रोपॉलिटन सिटी आहेत, पुणे, मुंबई किंवा हैदराबाद, बँगलोर सारख्या मोठ्या सिटी आहेत, त्याच्यामध्ये फ्लॅटमध्ये लोक राहतात. फ्लॅट म्हणजे एकदम फ्लॅट, आजूबाजू काही घेणं देणं नाही, फ्लॅट म्हणजे नावाप्रमाणे ते फ्लॅट जगतात. पण पुण्याहून, इथून, वास्कोहून आपण सगळे कुटुंबीय एकत्र येतो, गुण्या गोविंदाने सगळी भावंड एकत्र राहतात, 10 दिवस मस्तपैकी गोडधोड पदार्थ खातात, नातवंडांना खेळवायला मजा वाटते. काय सांगाल?
या ठिकाणी आपण आलो की एकत्र कुटुंब आणि त्याच्यातली मजा, मुलांना पण एकत्र कसं मिळून मिसळून वागावं, आपण एक सर्वांनी भावाबहिणांनी कसं एकत्र राहतो, काय करतो आणि मग वर्षाने 2 वर्षांनी एकत्र जरी आलो तरी आपलं कुटुंब हे एक आहे. ही जी भावना आहे ती आमच्या नातवंडापर्यंत ती रुजावी या प्रयत्नात आम्ही नेहमी असतो.
आज अलीकडच्या काळामध्ये मी मगाशी बोललो की एकाच घरात आई बाबा एका वेगळ्या रूममध्ये राहतात, मुलं आणि नातवंड ही एका वेगळ्या रूममध्ये राहतात. परंतु कोकणामध्ये, विशेषतः कोकणामध्ये गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने म्हणा अनेक वर्ष ही परंपरा एकत्र कुटुंब पद्धतीची ही कुठे पाहायला मिळत नाही एरवी, पण कोकणात पाहावयास मिळत आहे. काय सांगाल?
हेच ते कोकणाचं वैशिष्ट्य आहे. अनेक कुटुंब अशी आहेत, तुम्ही संपूर्ण जिल्हा बघितला तर कोकणातले सगळे, तर सर्व कुटुंब 40-40 कुटुंब एकत्र गणपती पूजन करतात, एकत्र राहतात. त्यावेळी त्यांच्या मनात कोणताही अपपरभाव नसतो. आम्ही मोठे आहोत, आम्ही अमुक आहोत, हा भाव नसताना ते गणपती बाप्पाची पूजा करतात, त्याचीकडे मागणं मागताना सगळं कुटुंबासाठी मागतात, वैयक्तिक आपल्यासाठी काही मागत नाही.
सगळे गणेश भक्त म्हणून. हा, नक्कीच खूप मोठी गोष्ट सांगितली की सगळे आपल्या कुटुंबियांसाठी मागतात, वैयक्तिक काही मागत नाही. ज्येष्ठ काकी सुद्धा आहेत. काकी, खूप मजा वाटते, नातवंड, सुना, सगळ्या जावा भेटतात.
हो. हो. आम्ही जेव्हा आमची मुलं जेव्हा लहान होती, ह्या आमच्या जाऊ आहेत आणि आमची मुलं जेव्हा लहान होती, तिचं आम्ही एकमेकाच्या मांडीवर, हिचं माझं मूलच्या मांडीवर, हिचं मूल माझ्या मांडीवर, असं नेहमी असायचं लहानपणापासूनच.
अरे वा,
आणि आता तर आम्ही सगळे नेहमीच एकत्र असतो. आणि कोकण आमचं खूप सुंदर आहे आणि एकत्र उत्सव साजरा केला जातो सुंदरपैकी.
तो आनंद दुगीनच वेगळाच असतो.
तो आनंद.
हा जो एकत्र कुटुंब आपण जे राहतो तो जो आनंद आहे, एकत्र गणपती पूजन करणं, एकत्र पंक्तीला बसणं, एकत्र पूजन करताना कोणताही अपपरभाव नसताना जो आनंद आहे तो आनंद अतिद्वितीय असतो, अद्वितीय.
नक्कीच नक्कीच.
खरं तर काकीने एक सुंदर वाक्य सांगितलं की आमचं कोकण फार सुंदर आहे. अनेक वर्ष या कुटुंबाला सांभाळणाऱ्या काकी पण आहेत, वाटजी काकी. काकी, खरं तर तुमच्या हातचा स्वयंपाक म्हणजे एक गोड मेजवानी असते. आम्ही स्वतः आतुरलेलो असतो कधी एकदा गुरुमाऊलींकडे जाऊ आणि प्रसाद जो काही असेल देवाचा तो खाऊ. हे सगळं नियोजन करत असताना काय मजा वाटते? सगळ्या एवढ्या 40-35 लोकांचा स्वयंपाक करताना सगळ्या जावा सुना एकत्र येतात, काय वाटतं?
काय प्रत्येक जण थोडीफार थोडीफार मदत करता, एकीनं हे केलं, एकीनं ते केलं की त्याच्यात खूप अशी मजा मौज वाटते.
छोटी कन्या पण इथे आहे, स्वरा. स्वरा, गणपती बाप्पाची काय काय मजा केली?
भरपूर खेळलो, मज्जा केली भरपूर.
काय काय खाल्लं?
गाणी गाली.
मोदक, करंजा वगैरे, लाडू.
लाडू सारखी दिसते मग लाडू खाऊन.
लाडू.
पातोळे शिरवळे.
ओके. या ठिकाणी पुण्याहून आलेले मेकॅनिकल इंजिनियर जे वाटजी कुटुंबियांचं एक आदर्श उदाहरण आहे, तर उच्च शिक्षित असून एका चांगल्या पदावर नोकरीत आहेत, पण इथली मूळ संस्कृती ते विसरले नाहीत. अमित मोरजकर आपल्याशी आहेत. अमित दादा, पुण्याहून आल्यानंतर इथली जी संस्कृती आहे, इथले जे भावंड आहेत, वहिनी आहेत, पुतणे आहेत, काय सांगाल?
मला फार आनंद होतो सगळ्यांना भेटल्यानंतर. मी ॲक्च्युली तुम्हाला सांगू शकतो की जेव्हा नवीन कॅलेंडर येतं 2023 आलं तर मी कॅलेंडर आल्यानंतर मी पहिल्यांदा गणपती कधी आहे ते बघतो आणि गणपतीप्रमाणे नियोजन करतो, सुट्टीचं मी अरेंजमेंट करतो आणि त्याप्रमाणे लीव ॲप्लाय करतो.
नियोजन.
5 दिवस 7 दिवस काय असेल त्याप्रमाणे लीव ॲप्लाय करून एकदा कधी गणपती येत आहेत याची आतुरतेने वाट पाहत असतो. मग आम्ही सगळे त्या यायचं प्लॅनिंग करतो, कसं यायचं, कसं करायचं आणि इथं आल्यानंतर मग किती दिवस राहायचं आणि 5 दिवस आल्यानंतर किती मजा करायची. आमचा पत्त्या वर्षभर वाट बघत असतो.
वर्षभर वाट बघत असते
इथं आल्यानंतर आमचा पत्त्यांचा डाव रंगतो, पत्ते खेळतो भरपूर आम्ही, वर्षभरात एकदाच पत्ते खेळतो आम्ही सगळे येऊन आणि फार मजा येते, सगळ्यांना भेटतो आम्ही.
एकत्र. वहिनी, पुण्यात राहिल्यानंतर जेव्हा आपण गावी येतो, एक पुण्यात म्हटल्यानंतर एक वेगळं स्टेटस, एक वेगळं स्टँडर्ड सेट झालेलं असतं. पण इथली आपल्याला माहिती आहे, इथे माती नाती ही जोपासली जातात, ही कोकणाची संस्कृती आहे. इतर महिला भगिनी ज्या पुण्यात राहतात, तुमच्या मैत्रिणी असतील, इथून गेल्यानंतर तुम्ही तुमच्या गप्पा सांगत असाल, काय सांगत असाल, ते एक अनुभव कसे शेअर करता?
तिकडे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला. घरगुती गणेशोत्सव सहसा पाहायला मिळत नाही. इकडेच आपल्या कोकणातच घरगुती गणेशोत्सव फार मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्याच्यामुळे त्या ज्या रूढी आहेत, परंपरा आहेत, त्या मला शेअर करायला मिळतात त्यांच्यासोबत. आणि इथे कसे आम्ही 5 दिवस कसे वेगवेगळे नैवेद्य दाखवतो किंवा कसं जेवणाचे काय-काय प्रकार असतात, गणपतीला कोणते-कोणते कसं सजवलं जातं वगैरे सगळं ते शेअर केलं जातं त्यांच्यासोबत आणि
वहिनी, मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की तिकडे कसं एक 4 लोकांचा स्वयंपाक असतो, पण इकडे डायरेक्ट 40 लोकांचा स्वयंपाक असतो. तेव्हा ते करत असताना मनाची घालमेल कुठेतरी, अरे बापरे एवढ्या चपात्या करायच्या, अरे बापरे एवढा भात करायचा, म्हणजे कसं तुमचं मन कसं असतं त्यावेळेस?
नाही, सगळे मिळून करतात. त्यामुळे काही दडपण येत नाही आणि तशा बाकीच्या सगळ्या मदत करतात.
तू राहू दे मी करून घेते, हा आविर्भाव
हां. नाही, नाही, असं काही नाहीये. ते सगळं मिक्स एक जण वाटून घेतो ना, त्याच्यामुळे काय हे होत नाही.
सगळेजण मिळून मिसळून.
उलट जास्त मदत करतात, की तुझं तुझं माझं सगळं मिळून कसं छान होईल, सगळ्यांना कसं आवडेल, ते सगळं बघितलं जातं उलट.
हा,
<chuckles> ते जास्त महत्वाचं आहे. <chuckles>
मोरजकर कुटुंबियांचं एक लाडकं व्यक्तिमत्व, एक लाडका बंधू आणि आमचा एक उच्च विद्याविभूषित असा रणजित मोरजकर आपल्यासोबत आहे. तर रणजित दादा, बऱ्याचदा नोकरीचा जो टेन्शन असतं किंवा जो त्रास असतो तो गणपती बाप्पा घालवतो, जो क्षीण असतो वर्षभरातला तो घालवतो, काय सांगाल?
हां. गणपतीसाठी आमची लगबग चालू असते. मे महिन्यापासूनच चालू असते. कधी तिकीट बुकिंग करतोय, कधी काय करतोय सगळं. आणि एकदम घरी आल्यानंतर सगळं आमचं ताण म्हणजे एकदम फ्री होतो आम्ही एकदम हे होतो. आणि 5-6 दिवस आम्ही राहिलो तर आम्हाला कळत पण नाही कधी आमचे दिवस संपतात असे होते.
4-5 दिवस
जायचं परत मूड नसतो परत, एकदम म्हणजे कसं तरी वाटतं, एकदम खाली खाली वाटतं.
भावूक होतो माणूस,
हां, इथे घरी आलं सगळ्यांना बघितलं की आमचा उत्साह एकदम जोश वाढतो आमचा एकदम. आणि वेगवेगळे पदार्थ खायला मिळतात, सगळ्या प्रकारच्या भाज्या बिज्या सगळ्या खायला मिळतात इकडे आल्यानंतर. ती एक मजा असते त्याच्याबरोबर एकत्र राहण्यात, ते भारीच मजा असते. म्हणजे सगळं दुःख, टेन्शन, कंपनीचं काम बिम सगळं एकदम ब्लँक होतं पूर्ण.
रिलॅक्स,
हा, एकदम रिलॅक्स वाटतं एकदम, सगळं विसरून जातो.
सगळं विसरून जातो.
सगळं विसरून जातो. इथून गेल्यानंतर जी काही ऊर्जा असते, गणपती बाप्पा मोरया आणि ऊर्जा देऊन जावा, असं आपण म्हणतो की गणपती बाप्पा हे 14 विद्या 64 कलांचं अधिष्ठान आहे. इथून गणपती बाप्पा आपल्याला जी ऊर्जा देतो, इथून गेल्यानंतर उत्साह कसा असतो?
उत्साह फार जास्त असतो, एक एनर्जी तयार होते. कोकणामध्ये आल्यानंतर एकतर आपला प्रदूषण विरहित असा हवा मिळते. ती एनर्जी घेऊन आपण जेव्हा जातो पुण्यामध्ये तेव्हा आम्हाला असं वाटतं की आता पुढे वर्षभर आम्ही आणखीन चांगल्या प्रकारे काम करू शकतो परत आणि पुढच्या वर्षाची परत रजा घेऊ शकतो. <laughs>
नक्कीच एक वेगळी सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा अधिपती आहे गणपती. आपण छोटीशी कन्या, पुणेरी कन्या आपल्यासोबत आहे. दीदी, काय तू पुण्याहून आली, या ठिकाणी आल्यानंतर काय तुझे एक्सपिरियन्स आहे?
मला खूप चांगलं वाटतं आहे आणि इथे आल्यावर हवा शुद्ध होते. पुण्यामध्ये खूप पल्युशन असतं. इथे मस्त वाटतं. सगळे बहीण भाऊ भेटतात म्हणून खेळायला मस्त भेटतं आणि खायला पण मस्त मस्त भेटतं.
काय मस्त मस्त खाल्लं बाबा?
मोदक, लाडू, करंज्या, चकली, अजून काही काही.
मग गणपती बाप्पाला दरवर्षी यावंसं वाटतं का?
हो.
आता तू इथून गेल्यानंतर तुझे जे फ्रेंड्स आहेत स्कूलमधले त्यांना काय सांगशील?
की मला खूप मज्जा आली. त्यांना पण असं वाटतं की आपल्याला पण असं कुटुंब हवं हवं होतं.
कोकणात.
कोकणात घर हवं होतं.
अच्छा,
पण ते त्यांचं नाही नसतं ना, म्हणून ते बोलतात की मीच लकी आहे.
नाही हेवा वाटतो. You are the lucky girl.
हां.
हां.
बघितलं, एक उत्स्फूर्त प्रतिक्रिया तिने दिली आणि खूप सुंदर की कोकण हे प्रदूषण मुक्त आहे. पुणे मुंबईसारख्या काही ज्या मेट्रोपॉलिटन सिटीज आहेत त्याच्यामध्ये पोल्युशन खूप आहे. या एक हुशार कन्या आहे या कुटुंबातली सानिका, जी खूप आवडते सगळ्यांना. सानिका, तू म्हणजे मिडल आहे, त्या लहानही आहे, तुझ्यापेक्षा ऐश्वर्या मोठी आहे, इतर बहिणी लहान आहेत. तुम्ही जेव्हा सगळे एकत्र येतात काय मजा करतात?
आम्ही खूप खेळतो, गप्पा गोष्टी. तिने कालच माझ्या हातावर मेहंदी काढली आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आमच्या रंगतात.
वा वा. कोणी काढली मेहंदी? तिने काढली.
तिने आराध्य. हां.
दाखव. आपण पाहू शकता छोट्याशा आराध्याने ही मेहंदी काढली आहे. बघा, पुणेरी संस्कृती, कोकणची संस्कृती मिक्स तिने दाखवलेली आहे इथे.
आजी सगळ्या आजींचे पण काढले.
काकी, या कुटुंबातली सगळ्यात ज्येष्ठ काकी आपल्या सोबत आहे. काकी, एवढे वर्ष आपण एकत्र येतोय, काय सांगा, कसं वाटतं?
कुटुंब मजा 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 असते हो.
मज्जा असते. मग गणपती बाप्पा वर्षातून किती वेळा यायला पाहिजे? <laughs> हा, बरोबर.
रोज असला तरी चालतो. रोज असला तरी चालतो.
बघितलं, गणेश भक्तांची ही अर्थ आहे की दरवेळेस जरी गणपती बाप्पा आला तरी चालेल. एक कष्टाळू व्यक्तिमत्व, अनेक वर्ष आपल्या कष्टाने या परिवाराला एक साथ, समर्थ साथ ज्यांनी दिली, किरण मोरजकर आपल्या. किरण दादा, काबाड कष्ट करून आपण हा सगळा चरितार्थ चालवतात. या कुटुंबियाचे एक पिलर आपण आहात. जितू भाऊ असतील, तुम्ही असतील, चेतन असतील किंवा आता अमित दादा असेल, रणजित असतील, ही सगळी भावंड एक मिसाल आहेत इतर भावांसाठी की कुठलाही आपल्या मतभेद नाही आहेत, मनभेद नाही आहेत, एकत्र येऊन तुम्ही सगळे साजरा करतात. काय सांगाल?
एकच इच्छा आहे की जशी वडिलांनी किंवा काकांनी जी परंपरा चालू ठेवली आजोबांपासून, तीच परंपरा यापुढे आम्ही भावंडं किंवा आमची मुलं बाळं ही सांभाळतील, ही एकच देवाकडे इच्छा मागतो.
खूप सुंदर सांगितलं की ही जी परंपरा आमच्या आजोबांनी घालून दिली, आमच्या काकांनी घालून दिली, हीच परंपरा पुढे चालू ठेवण्याची शक्ती गणपती बाप्पा आम्हाला देवो आणि नक्कीच देईल, कारण सुसंस्कृत हे कुटुंबीय आहे. आपण पुन्हा एकदा काकांकडे जातोय. काका, इथून गेल्यानंतर पुन्हा शेवटच्या दिवशी अश्रू दाटून येतात. एक एक जवळजवळ एक एक वर्ष आपण भावंडांना, गणपती बाप्पाला, नातवंडांना भेटण्यासाठी आतुरलेले असतो. काय तेव्हा घालमेल होते मनाची इथून घर सोडताना पुन्हा?
घर सोडताना असं वेदना थोड्याशा होतातच, कारण शेवटी आपण कर्तव्य असं म्हणून आपण जातो, पण आपली कुठेतरी नाळ इथे जोडलेली असते की आपले भाऊ आहेत, आपली वहिनी आहेत, आपली नातवंड आहेत, त्यांना वर्षातनं एकदा दोनदा भेटावंच, ही भावना कायमच असते. आणि अपपरुभाव आमच्यात कधीच नसतो.
वाट बघतात म्हणून. नक्कीच.
आता माझ्या सानिका आता इंजिनिअरिंगला त्याला ॲडमिशन मिळालं, त्यासाठी खूप आम्ही वाटलं की ती मुलगी काय करते, शिकते, मग ती शिकायला पाहिजे, ती इंजिनियर व्हायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने आम्ही पण सर्वांनी
चांगल्या ठिकाणी तिने म्हणजे मार्क चांगले असल्यामुळे तिला चांगलं कॉलेज मिळावं अशी अपेक्षा आणि त्यामुळे आम्ही सोय केली.
हां, आणि त्यामुळेच आम्ही ते पुण्यात तिचं ॲडमिशन करून घेतलं.
बघितलंच, आपल्या नातीसाठी म्हणजे चुलत नातीसाठी सुद्धा आजी आणि आजोबा कशा पद्धतीने प्रार्थना करतात, तिचं शिक्षण चांगल्या क्वालिटीचं व्हावं. ही जी आपुलकी आहे, हा स्नेह जो आहे, हा जिव्हाळा जो आहे, हा अलीकडच्या काळामध्ये कुठेतरी कुठेतरी विभक्त कुटुंबांमध्ये पाहावयास मिळत नाही. मात्र आजगावच्या या मोरजकर कुटुंबियांनी हा एक आदर्श पाठ हा आपल्या येणाऱ्या पिढीसमोर किंवा ह्या पूर्ण जीवनामध्ये जे जीवन जगतायत या कुटुंबियांनी हे दाखवून दिलेलं आहे की जगावं तर असं जगावं, इतिहासानं आपल्यासाठी एक तरी पान राखून ठेवावं. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह आजगाव, सावंतवाडी, सिंधुदुर्ग, Satyarth Maharashtra.